रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
अ, कुठली दिंडी आपली?
सरडेगाव.
बरं, आणि किती वर्षाचा क्रम आहे?
हा चौदावा वर्ष आहे.
बरं बरं, आणि किती गावाचं सहकार्य दिंडीला?
अ, दोन गावाचा, मेखळी, अ, भाडळी आणि सरडे या तीन गावाचं सहकार्य आहे.
बरं, आज त्रिवेणी संगम आहे, अ, काका आहेत, ज्ञानोबाराय आहेत आणि तुकोबाराय पण आहेत, तर नेमके तुम्ही कोणासोबत आहेत?
आम्ही काकांसोबत आहोत, सोपान काका सोबत आहोत.
बरं बरं, आणि सोपान काका सोबत अशा सगळ्या किती दिंड्या आहेत बरं?
सोपान काका बरोबर सगळ्या माग आहे ते.
बरं, नाही सांगता येणार, अंदाजे अंदाजे सांगा ना.
हा हा अंदाजे
हा बरं,
सत्याऐंशी दिंडी आहेत.
सत्याऐंशी त्या.
काही नम्रावाले आहेत, काही बगर नम्रावाले.
हा नंबरेवाल्या त्या.
बरं, कशी आहे व्यवस्था पालखीच्या स्थळाची वगैरे?
अतिशय सुंदर आहे.
आणि मार्ग कसा आहे?
मार्ग पण अतिशय सुंदर आहे.
बरं, काय वाटतात अनुभव काही सांगा दिंडीतले.
अतिशय आनंद आहे. हा आनंद सोहळा कुठेही नाही.
हा सुख सोहळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं म्हणा ना.
हा सुख सोहळा कुठेही नाही. स्वर्गी नाही. हा
ठीक आहे, कीर्तनकार आहेत का दिंडी सोबत?
आहेत ना.
या ना मग महाराजासोबत पण बोलतो.
हा घ्या.
हा बोला बाबा.
रामकृष्ण हरी.
हा
आमची श्री संत सोपान काका महाराज पालखी सोहळ्यात दिंडी रथापुढे बारा नंबरची दिंडी आहे. दिंडीचं आमच्या नाव आहे श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी प्रासादिक दिंडी, दिंडी क्रमांक बारा.
बरं,
ही आमची सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथून आम्ही सासवडला श्री संत सोपानदेव महाराजांच्या पालखी सोहळ्यात जवळपास चौदा ते पंधरा वर्ष झालं आम्ही सहभागी आहे आणि आम्हाला सरकारकडून उत्तम अशा सर्व सुविधा प्राप्त होत आहेत. आणि तसेच पालखी सोहळ्यातील श्री त्रिगुण महाराज गोसावी, श्री सासवड श्री संत सोपानदेव महाराज संस्थानचे अध्यक्ष यांचे आमच्या दिंडीला वारंवार काही मदती मार्गदर्शन होत असतं. आमच्या दिंडीचा क्रमांक पूर्वी पाठीमागे तेहतीस नंबर होता, पण त्यांनी काही कालावधीनंतर सोपानदेव महाराजांचा सोहळा वाढल्यानंतर आमची दिंडी पुढं बारा नंबरला घेतली. एकूण रथापुढं सत्तावीस दिंड्या आहेत आणि रथाच्या पाठीमागे यावर्षी सत्याऐंशी दिंड्या सामील झालेल्या आहेत.
परभणीमध्ये कोणतं गाव दादा?
परभणी नाही, आमच्या गु दिंडीचं नाव श्री गुरुवारी रंगनाथ महाराज परभणीकर प्रासादिक दिंडी आहे.
कारण आमची एक म्हण आहे, जगात जर्मनी आणि भारतात आणि ते रंगनाथ गुरुजी परभणीकर म्हणलं की आमचं जिल्हा आहे, आमची थोडं छाती फुगते बघा.
परभणी. हो, बरोबर. श्री गुरु साखरे महाराज संप्रदायातून आहे आमची दिंडी.
हा आणि वाटचालीमध्ये काय अनुभव काही सांगा थोडे.
वाटचालीमध्ये आमच्या सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून वारकरी स्नान संध्या वगैरे उठतात, देवपूजा करतात आणि सकाळी दररोज सकाळी सहा वाजता श्री सोपानदेव महाराजांचा सोहळा मार्गस्थ होत असतो.
हा
आणि त्यानंतर दिंडीत काकडा भजन असतंय, दुपारी नियमाचं भजन असतंय आणि संध्याकाळी एकनाथ महाराजांचा, माऊलींचा, सोपान काकांचा हरिपाठ असतो.
बरं,
दुपारी न्याहारी आणि संत पंगती असतात, संध्याकाळी जेवण वगैरे असतंय, सर्व सुविधा असतात आमच्या दिंडीमध्ये.
बर, आणि महिला किती येतात?
महिला जवळपास सत्तर ते ऐंशी
चाळीस आहे सगळ्या.
बरं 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 आणि पुरुष किती आहेत?
पुरुष दीडशे आहेत.
बाबाची वय तर भरपूर वाटते. बाबा सर्व ना घेता का सगळ्या?
हो, बाबाच विना घेतात.
आणि आरतीला थांबावं लागतं का माऊली सारखं?
हो हो, माऊली सारखं सर्व सो
धन्यवाद दादा.
सत्याऐंशी रनिंग आहे बाबांचं.
वा वा.
हो
आपण अ, इसाव्याला थांबलात आणि आमच्या गुरुजीचं नाव आमचे म्हणजे आमचे नाही बरं, मी तान्हेने अपत्य माझे गुरु एकुलते म्हणून कृपेशी एका हाते झाले तीय.
हो.
अ, अशा प्रकारे अ, गुरुजीचा आमच्या जिल्ह्यावर संस्कार आहेत. मग मोतीराम महाराजापासून मारुती महाराजापासून आज तेच वसा अच्युत महाराज चालवतात. अ, असो, आणि तीच परंपरा तीच परंपरा तुम्ही पण जोपासता.
हो हो,
धन्यवाद. आता सगळ्या संतांच्या पालख्या येतात. मला हं, तुकोबारायची भेट झाली, माऊलीची भेट झाली आणि आज काकाची भेट झाली, म्हणून काय म्हणून अ, या ठिकाणी कौतुक करावा.
हो,
धन्य मी मानिना आपुले संचित आणि लागली शप्रीत आणि हे काय अ, पुण्यशिवाय घडत नाही दादा.
तुझे ना आम्ही.
तिळ तिळ पुण्य हा हो,
बरोबर आहे. साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचीशी आतुडे, समागम घडे संतांचा.
अनंत जन्मीचे.
विसरलो दुःख.
हो, काय आनंद आहे बघा स्वारीमध्ये.
हा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वा वा, धन्यवाद दादा.
हा
पुन्हा पुढच्या वर्षी भेट व्हावी अशी अपेक्षा करून आपण थांबूया.
हो हो. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.
श्री.